हिंदू मान्यतेनुसार आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. त्याचप्रमाणे शुक्रवार देवी लक्ष्मीला समर्पित आहे. धनसमृद्धीची देवी मानल्या जाणाऱ्या देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करण्यासोबत काही ज्योतिषीय उपाय करणे फायदेशीर ठरते. इतकेच नाही तर शुक्रवारचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. शुक्र हा आकर्षण, ऐश्वर, संपत्ती, प्रेम इत्यादींचा कारकही मानला जातो. अशा स्थितीत शुक्रवारी काही उपाय करून तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. तसेच कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत करू शकता. शुक्रवारी करा हे सोपे उपाय. कमळाचे फूल अर्पण करा. शुक्रवारी सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर पांढरे वस्त्र परिधान करावे. यासोबतच देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून तिला कमळाचे फूल अर्पण करावे. कडुलिंबाच्या झाडाला पाणी अर्पण करा. कडुलिंबाला माँ दुर्गेचे रूप मानले जाते. या कारणास्तव तिला निमारी देवी असेही म्हणतात. यासोबतच ग्रहदोषापासूनही आराम मिळतो. म्हणूनच शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर कडुलिंबाच्या झाडाला जल अर्पण करावे. पांढऱ्या वस्तू दान करा. शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करण्यासोबतच पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करा, कारण हा रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणूनच शुक्रवारी पांढरे वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही इत्यादींचे दान करा. या मंत्रांचा जप करा. शुक्रवारी भगवान शुक्राला प्रसन्न करण्यासाठी ह्या एका मंत्राचा सुमारे 108 वेळा जप करा. ओम शुम शुक्राय नमः. साखरेचे द्रावण. प्रत्येक कामात काही अडथळे येत असतील तर महालक्ष्मीची पूजा करण्यासोबतच शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घाला, याचा फायदाही तुम्हाला मिळेल. एखाद्या भक्तावर देवी लक्ष्मीची कृपा असेल तर त्याला आयुष्यात कधीही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. त्यामुळे लक्ष्मीला प्रसन्न ठेवण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. शुक्रवारच्या दिवशी खास उपाय करून माता लक्ष्मीला प्रसन्न ठेवता येतं. चला पाहूया काय आहे ते उपाय. अशा पद्धतीने करा अष्टलक्ष्मीची पूजा. शुक्रवारी मध्यरात्री अष्टलक्ष्मीची विधिवत पूजा करा. पूजेच्या वेळी कनकधारा स्तोत्राचं पठण करा. लक्ष्मीची पूजा करताना देवीला गुलाबाचं फूल अवश्य अर्पण करा. गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा केशर असलेली खीर देखील तुम्ही लक्ष्मीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. लक्ष्मीची पूजा करताना पूजेत कोणताही अडथळा येऊ नये याची काळजी घ्यावी. शुक्राची स्थिती मजबूत असेल, तुमच्या कुंडलीत शुक्राचं स्थान डळमळीत असेल तर काही उपाय करता येऊ शकतात. त्यासाठी शुक्रवारी संध्याकाळी शिवलिंगाला कच्चं दूध अर्पण करावं आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा. तसंच या दिवशी एखाद्या मुलीला पांढऱ्या रंगाची मिठाई द्यावी. तसं केल्याने तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. या मंत्राचा जप करा. गुलाबी रंग हा देवी लक्ष्मीचा प्रिय रंग मानला जातो. त्यामुळे शुक्रवारी रात्री गुलाबी रंगाचे कपडे घालून लक्ष्मीची पूजा करावी.
पूजेच्या वेळी हेम ह्रीम श्रीम अष्टलक्ष्मी सिद्धये मम गृहे आगच्छ गच्छ नमः स्वाहा या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा किमान 108 वेळा जप करावा लागेल. हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीच्या कृपेने भक्तांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवायचा असेल, तिचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल, आर्थिक विवंचना दूर करायची असेल आणि सुख समृद्धी हवी असेल तर देवीची पूर्ण भक्तिभावाने पूजा करा आणि शुक्रवारी व्रत करा. जाणून घेऊया अशा काही उपायांबद्दल ज्यांनी देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. यामुळे तुम्हाला अनेक समस्या आणि त्रासांपासूनही आराम मिळू शकतो. जर तुम्हाला तुमच्या आर्थिक संकटावर मात करायची असेल तर शुक्रवारी 3 मुलींना आपल्या घरी बोलवावं, त्यांना खीर खायला द्यावी, पिवळ्या रंगाचे कपडे दान करा आणि काही दक्षिणा देऊन त्यांना त्यांच्या घरी पाठवा. हा उपाय केल्यानं देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते असे मानले जाते. कमळ हे देवी लक्ष्मीचे आवडते फूल मानले जाते. सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर स्वच्छ व पांढरे कपडे घाला. लक्ष्मीची पूजा करून तिच्या चरणी कमळ अर्पण करा. कमळाचे फूल घरातील वाईट आणि नकारात्मक शक्ती दूर करू शकते. घरात माता लक्ष्मी वास करते, प्रगतीचे मार्ग खुले होतात. कमळाच्या फुलाने पूजा केल्याने घर धनधान्याने भरलेले राहते अशी धार्मिक श्रद्धा आहे. जर आर्थिक चणचण भासत असेल, घरात नियमितपणे पैसा येत नसेल तर आज देवी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच गणेशाची पूजा करावी. लक्ष्मीला कमळाची फुले, खीर, बताशा, गुलाब, शंख इत्यादी अर्पण करा. यामुळे धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आशीर्वाद देते. धन आणि संपत्ती वाढू शकते. शुक्रवारी लक्ष्मी स्तोत्राचा पाठ केल्याने पैशाची कमतरता दूर होते, जीवनात आनंद येतो. तसेच संध्याकाळी घरात अंधार ठेवू नका, कारण यावेळी देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. असे मानले जाते की संध्याकाळी अंधार ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा पसरते. याच्या मदतीने लक्ष्मी घरात न जाता परत येऊ शकते. संध्याकाळी 5 वाजल्यापासूनच घराचा प्रत्येक कोपरा उजळून टाका. ज्योतिषशास्त्रानुसार सकाळी गाईला गूळ मिसळून पोळी खाऊ घाला. माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आशीर्वाद देईल. तुम्हाला आयुष्यात आर्थिक संकटांचा सामना करावा लागणार नाही. शुक्रवारी रात्री करा हे गुप्त उपाय, आर्थिक संपन्नता टिकून राहील. शुक्रवारी विधिवत पद्धतीने देवी लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक समृद्धी टिकून राहते आणि घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. लक्ष्मी ही चंचल स्वभावाची आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम लक्ष्मी टिकून राहावी यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही खास उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आयुष्यात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. अष्टलक्ष्मीची पूजा. शुक्रवारी मध्यरात्री अष्टलक्ष्मीची विधिवत पूजा करा. पूजा केल्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करा. तसेच देवीला गुलाबाची फुले आणि केशर असलेली खीर अर्पण करा. असे केल्याने संपत्ती, समृद्धी आणि आनंद लाभतो. पण लक्षात ठेवा की या पूजेची माहिती घरच्यांना अगोदर द्यावी, म्हणजे पूजेत कोणताही अडथळा येणार नाही.
शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करा. शुक्रवारी सायंकाळी शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करून साखरेचे दान करावे. तसेच एखाद्या मुलीला पांढऱ्या रंगाची मिठाई द्या. असे केल्याने कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते. शुक्रग्रह हा भौतिक सुख सुविधांचा कारक आहे. यामुळे या सुखात वाढ होते. यासह नोकरी आणि व्यवसायातही प्रगतीची शक्यता निर्माण होते. गुलाबी वस्त्रे परिधान करून मंत्र जप. देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी शुक्रवारी रात्री गुलाबी वस्त्रे परिधान करून देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि श्री लक्ष्मी सुक्ताचा पाठ करावा. धनसमृद्धी वाढवण्यासाठी उपाय. शुक्रवारी अष्टमीच्या दिवशी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र गुलाबी रंगात ठेवावे आणि श्रीयंत्र जवळ ठेवावे. त्यानंतर पूजा थाळीत 8 तुपाचे दिवे लावा आणि गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळून पांढरी मिठाई अर्पण करा. यानंतर श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीला अष्टगंधाने टिळक लावा आणि आरती करा. त्यानंतर कमळगट्ट्याच्या हाराने ओम अष्टलक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. नामजप केल्यानंतर घराच्या 8 दिशांना दिवे लावा आणि कमळाची माळ तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. लवंगाचा उपाय. जीवनात देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी शुक्रवारी सूर्यास्तानंतर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. नंतर देवी लक्ष्मी समोर बसून तुपाचा दिवा लावत एक लहान प्लास्टिक बॉक्स अर्धे मिठाने भरा आणि लाल कापडाच्या वर ठेवा. त्यानंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 1000 वेळा जप करा. यानंतर मिठाच्या डब्यात संपूर्ण लवंग टाका आणि मग लक्ष्मीची आरती करा. आरतीनंतर तो बॉक्स लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटात ठेवा. हा उपाय 10 शुक्रवार करा आणि त्याच बॉक्समध्ये प्रत्येक शुक्रवारी एक लवंग ठेवा. शुक्रवारी चुकूनही कोणाला देऊ नका ही वस्तू. हिंदू धर्मात शुक्रवारला विशेष महत्त्व आहे. हा दिवस देवी लक्ष्मीला समर्पित आहे. लक्ष्मी माता ही धनाची देवी आहे. धार्मिक मान्यतेनुसार शुक्रवारी विधीनुसार देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात धनसमृद्धी वाढते. शुक्रवारी व्रतासह काही विशेष उपाय देखील केले जातात. शुक्रवारी व्रत करत माता लक्ष्मीची उपासना करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. पण या दिवशी काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, अन्यथा धनसमृद्धीची हानी होऊ शकते. घर स्वच्छ ठेवा. माता लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे, त्यामुळे दररोज घर स्वच्छ ठेवा. शुक्रवारी स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून तुमचे घर स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी अतिरिक्त प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. आर्थिक व्यवहार टाळा. शुक्रवार हा संपत्तीची देवी लक्ष्मीला समर्पित आहे. असे मानले जाते की या दिवशी पैसे उधार घेणे किंवा दिल्याने माता लक्ष्मी नाराज होते. यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. मांस आणि मद्यपान टाळा. घरातील आनंदी वातावरण कायम राखण्यासाठी शुक्रवारी मांस आणि मद्याचे सेवन टाळा. शुक्रवारी मांस आणि मद्याचे सेवन टाळा. त्याऐवजी शुद्ध आणि सात्विक आहार घ्या. घरात सात्विक आहार खाल्ल्यास परिवारात शांतता आणि समृद्धी टिकून राहते.
अपशब्द टाळा. शुक्रवारी कोणाशीही वाद घालू नका. तसेच या दिवशी कोणाचा अपशब्द बोलून अपमान करू नका. या दिवशी चुकूनही कोणाला अपशब्द वापरणे हा लक्ष्मीचा अपमान मानला जातो. साखर देऊ नका. शुक्रवार हा माता लक्ष्मीसह शुक्रग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे शुक्रवारी इतरांना साखर देणे टाळा, कारण असे केल्याने शुक्रग्रहाचा प्रभाव कमजोर होतो. शुक्र हा आनंद आणि समृद्धीशी संबंधित आहे आणि त्याचा प्रभाव कमी झाल्यास जीवनात समस्या निर्माण होतात. दर शुक्रवारी फक्त एवढंच करा, लक्ष्मी कृपेने सर्व अडथळे झटपट दूर होतील. शुक्रवारी हा चमत्कारिक पाठ करा. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे. शुक्रवारी या वस्तूचे दान करा. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसेच खीर बनवा आणि ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि नंतर ती 6 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग 21 शुक्रवार करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते असे मानले जाते. शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तूसोबत ठेवाव्यात आणि मग ते विवाहित महिलांना द्यावे. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभते असे मानले जाते. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. प्रत्येक कामात सारखं अपयश येत असल्यास करा हे साधे सोपे उपाय. देवी लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच आणखीनही काही उपाय आहेत जे केल्यास आर्थिक समस्येतून तुमची सुटका होऊ शकते. शंख आणि घंटा यामध्ये देवी लक्ष्मी निवास करते असे मानले जाते. म्हणूनच पूजा करताना शंख आणि घंटानाद करावा. असे केल्यास ही पूजा यशस्वी मानली जाते. कडुलिंबाच्या झाडाला पाणी अर्पण करा. कडुलिंबाला माता दुर्गेचे रूप मानले जाते. यासोबतच ग्रहदोषापासूनही आराम मिळतो. म्हणून शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर कडुलिंबाच्या झाडाला जल अर्पण करावे. पांढऱ्या वस्तू दान करा. शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करा, कारण हा रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून शुक्रवारी पांढरे वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही इत्यादींचे दान करा. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती शुभ नसल्यास आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. परंतु काही ज्योतिषीय उपाय करून ग्रहांचे दोष कमी केले जाऊ शकतात. धनसंबंधित समस्या दूर करणारा एक खास उपाय. हा उपाय शुक्रवारी महालक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोसमोर करावा. या विधीनुसार करावा उपाय. प्रत्येक शुक्रवारी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून पवित्र व्हावे. त्यानंतर श्री गणेश आणि धनाची देवी महालक्ष्मीची पूजा करावी. पूजेमध्ये एक नारळही ठेवावे. नारळावर एक लाल दोरा गुंडाळून घ्यावा. श्री गणेश आणि देवी लक्ष्मीसोबत नारळाचीही पूजा करावी.
पूजा झाल्यानंतर हे नारळ तिजोरीत किंवा धनस्थानावर ठेवावे. हे नारळ दिवसभर तिजोरीतच ठेवावे. रात्री नारळ तिजोरीतून काढून एखाद्या गणेश मंदिरात अर्पण करावे. यासोबतच श्री गणेश आणि लक्ष्मीकडे गरिबी दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. मान्यतेनुसार या उपायाने थोड्या दिवसातच सकारात्मक फळ प्राप्त होऊ शकते. हा उपाय करण्यासोबतच दैनंदिन जीवनात सर्व अधार्मिक कार्यांपासून स्वतःला दूर ठेवावे, अन्यथा उपाय निष्फळ होऊ शकतो. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.